बत्तीस सुटण्यासाठी सज्ज. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन त्यांना दोनशेचं बक्षीस आलंय.
हो, बॅरिकेडच्या बाहेर घ्या हो त्यांना. गाड्या सुटल्या.
बत्तीस सुटला.
मैदानातला बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, कुण्या एरिया गाड्याचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत लढत झाली.
गेला एक प्रेक्षकांच्या बाहेर. अमोल बामणे, त्रिशिका निखिल बोरकर सासवड यांचा शंभू आणि सुंदर आणि थैमान पाहला, त्याबद्दल या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आहे.
अय, गाड्या सोडून येणार, कमिटीला सहकार्य करा, या बाहेर या. माग तेहतीस वळा घ्या, तेहतीस लावून घ्या.
एकतीसचा निकाल, तास चुकलं होतं, चार नंबर तासाला निकाल आहे एकतीसचा. निखिल ड्रायव्हर यांना या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आहे.
तेहतीस सुटण्यासाठी सज्ज. एक लाख किंवा दोन लाख कुठे, तीन ला बसरापूर, चार ला पारगाव, सहा ला.